पोटच्यांनी केले घराबाहेर, परक्यांनी दिला आधार. 87 वर्ष निराधार आजीला मिळाला वृद्धाश्रमाचा आधार. वृद्धापकाळ किती भयानक व बिकट असतो याची प्रचिती देणारा हा क्षण व प्रसंग. आईवडील 10 मुलांचे पोषण करतात, परंतु आईवडील म्हातारे झाल्यानंतर त्या 10 मुलांनासुद्धा आईवडील सांभाळणे कठीण जाते. असे का घडते? त्याचंच एक ज्वलंत उदाहरण चिखली तालुक्यातील एका 87 वर्षीय आजीच्या रूपाने बघायला मिळाले. या 87 वर्षीय आजीला दोन मुलं नातवंडे असतानासुद्धा या आजीला घरातून काढून दिले. या आजीला घरातून काढून दिल्यामुळं आजीला जगणंसुद्धा असह्य वाटू लागलं आणि या आजीनं मरण्याचा व आत्महत्या करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. परंतु जागरूक नागरिक प्रकाश शेळके यांनी या 87 वर्षीय आजीला भोकर येथील तुकाराम वृद्ध आश्रम येथे आणून सोडले. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून. या 87 वर्ष निराधार आजीची कहाणी, तसेच या आजीला आता वृद्धाश्रमामध्ये सहारा देणारे या तुकाराम वृद्ध आश्रमाचे संचालक प्रशांतजी डोंगरदिवे यांची प्रतिक्रिया.
समाज विकास संस्था चिखलीद्वारा संचालित तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकर या ठिकाणी आज जानेफळ येथील एक माऊली, या माऊलीचं पदार्पण आपल्या वृद्धाश्रमामध्ये आज नवीन झालेलं आहे. त्या आश्रमामध्ये येण्यापूर्वी त्यांना आज दोन मुलं आहेत, पण दोन मुलापैकी कोणी त्यांना सांभाळत नाही आणि ही बाब त्यांनीच्या आमचे भोकरचे आमचे मोठे बंधू माननीय प्रकाशदादा शेळके यांच्या निदर्शनात आली आणि त्यांनी त्या वृद्ध आजीला एक निराधार व्हावा द्यावा, निराधार आजीला आधार व्हावा या उद्देशानं त्या आजीला माऊलीला आपल्या वृद्धाश्रमामध्ये त्यांनी आज दाखल केलेलं आहे. आणि यावेळी आज आमचे गावचे प्रथम नागरिक माननीय गजाननजी फोलाने साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यासोबत आमचे मोठे बंधू मार्गदर्शक माननीय संतोषदादा काळे यांचंसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यासोबतच बाळूदादा नेवरे आणि आमचे आतिशदादा देवकर यांसुद्धा या ठिकाणी आलेत आणि जानेफळवरून या आमच्या मावशीसुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याबद्दल मी या सर्वांचं आभार मानतो आणि त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य घडो, कारण की आज एक निराधार महिला आहे, त्या निराधार आजीला या वयामध्ये तिला आधार देण्याचं काम यांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी मनस्वी आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.